मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांच्या कर्मभूमीमध्ये म्हणजेच श्री क्षेत्र नाशिक या ठिकाणी आपली संतश्रेष्ठ विश्वगुरू निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आज गणेशवाडी या ठिकाणी विसावलेली आहेत. काही भक्तजन या ठिकाणी बसलेले आहेत. या ठिकाणी एक मावशी आहेत, त्यांना मी विचारेल, मावशी, वारीला आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय आणि वारीपूर्वी कसं वाटत होतं?
हो, आम्ही वारीला येतोय, पण आम्हाला आनंद भेटतोय, आम्ही आनंद घेतोय. आम्हाला एवढा आनंद एवढा देवाबद्दल भेटतो, असा घरच्यापेक्षा घरचं सर्व परपंच सोडून आम्ही देवामध्ये भेटतो. देवाचा आम्हाला आनंद तेवढा खूप असतो, आम्हाला हुरूप असतो. आम्ही पायी चालतो निवृत्तीनाथाच्या पालखीबरोबर आणि कुठलं काही कमी पडत नाही, सर्व भरपूर भेटतं आम्हाला.
मावशी, तुम्ही वारीला आलेले आहेत, पण तुमची काही घरची मंडळी आहेत, तर त्या घरच्या मंडळींना काही वारीला येता येऊ शकत नाही, तर त्या मंडळींसाठी तुम्ही देवाकडं काय मागाल, पांडुरंगाकडं काय मागाल?
आम्ही परपंचासाठी काहीच मागत नाही. घरचं कुटुंब आनंदी राहिलं पाहिजे, मी आनंदी राहिले पाहिजे. मला देवाची छंद घरच्या माणसांना पाहिजे आणि मला पण पाहिजे. आला माझ्या घरी विठ्ठल पाहून, आला माझ्या घरी, लिंबलो नकारी सावळ्याचे, लिंबलो नकारी सावळ्याचे, विठ्ठल पाहून आला माझ्या घरी, विठ्ठल पाहून आला माझ्या घरी. दूर ये देशाचा बहु आवडीचा, दूर ये देशाचा बहु आवडीचा, बिवऱ्या थडीचा नारायण, बिवऱ्या थडीचा नारायण, विठ्ठल पाहून आला माझ्या घरी, विठ्ठल पाहून आला माझ्या घरी. लिंबलो नकारी सावळ्याशी, लिंबलो नकारी सावळ्याशी, विठ्ठल पाहून आला माझ्या घरी, विठ्ठल पाहून आला माझ्या घरी.
आज या ठिकाणी सर्व नाशिककरांसाठी मोठी महापर्वणी आहे. सर्व मोठ्या आनंदात, उत्साहात विठ्ठलाच्या नामस्मरणाने अवघी नाशिक भूमी म्हणजे या ठिकाणी आज जणू काही पंढरीच दुमदुमली आहे. सर्व मोठ्या उत्साहात, आनंदात या ठिकाणी वारीचा आनंद घेत आहेत. असाच आनंद पंढरपुरापर्यंत आपण घ्यावा हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर दररोज फक्त आपल्या Uttar Maharashtra News Network.